अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कोपरगावात रोशन शेजवळ मित्र मंडळाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. कोपरगाव शहरातील टाकळी नाका मार्केट यार्ड परिसरात रोशन शेजवळ मित्र मंडळाच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. यानिमित्त विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून भव्य रथातून शहरातील मार्केट यार्ड परिसरातून या मिरवणुकीला सुरुवात करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक मार्गे जात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे जात त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले. यावेळी मार्गदर्शक रोशन शेजवळ, संतोष मामा शेजवळ, राजेंद्र आभाळे, नितीन बनसोडे, जीवन दुशिंग, विनोद भगत, रमेश गवळी, सुनील भोसले, अब्बासभाई पठाण, नरेंद्र मनोज शेटे, अध्यक्ष धम्मदीप बुद्धविहार, प्रवीण विघे, विजय शेळके, विवेक कोपरे, परीक्षित भालेराव सर्व मित्रमंडळाचे सदस्य उपस्थित होते. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येऊन डीजेच्या तालावर तरुण तरुणाईने नाचत आनंदोत्सव साजरा केला आहे. या मिरवणुकीत नागरिक, महिला, युवक, युवती सहभागी झाले होते. मिरवणुकीदरम्यान अनुशासन राखले गेले असून पोलीस बंदोबस्त आणि स्वयंसेवकांच्या मदतीने कार्यक्रमात शांततेत पार पडला. संपूर्ण कोपरगाव शहरात या मिरवणुकीमुळे आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते.
जय भीम, नमो बुद्धाय. आज अ, दिनांक एकोणावीस एप्रिल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, एकशे चौतीसवी जयंती आम्ही धम्मदीप बुद्धविहार जुना टाकळी रोड इथून अ, काढण्यात आली. तर तिथून अण्णाभाऊ अण्णाभाऊ साठे स्मारक ते बाबासाहेब आंबेडकर अ, स्मारक इथपर्यंत आम्ही समाप्त केली व दरवर्षीप्रमाणे आमची ही नववा वर्ष असून शांततेत, एकदम शांततेत पार झाली. कृषी पोलीस प्रशासन, नगरपालिका यांचं सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. दोन शब्द संपवतो व पत्रकाराचे पत्रकार बंधूंचं मी पण मनापासून आभार मानतो. दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.